कुरडई बनवण्यासाठी आपण गहू भिजत घालतो आणि त्या गव्हाचा भरपूर प्रमाणामध्ये कोंडा शिल्लक राहतो. आज आपण त्याच कोंड्यापासून अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये अगदी चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. इथे मी कोंडा घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता हा जो कोंडा आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे हा कोंडा खायला देखील खूप पौष्टिक आहे. कोंड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी बारीक कापून घेतलेला कांदा, थोडासा कढीपत्ता, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, कट करून घेतलेला लसूण आणि 2 ते 3 बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरे छान असे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कट करून घेतलेला लसूण टाकून घेऊया. लसूण देखील आपल्याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतरून आपण त्यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि बारीक कापून घेतलेला कांदा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तर कांदा लवकर परतावा म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मिठामुळे कांदा हा लवकर परतला जातो, त्यामुळे नेहमी कांदा परतवताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत एकदा आपल्याला कांदा हा छान असा परतवून घ्यायचा आहे. तर कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट पावडर, पाव चमचा घरगुती गरम मसाला, पाव चमचा हळद, संपूर्ण मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे कमीत कमी अर्धा मिनटं तरी परतवून घ्यायचे आहे आणि मसाले परतवताना गॅस आपल्याला मंद आचेवरती ठेवायचा आहे. तर इथे आपले मसाले छान असे परतले गेलेले आहे. आता आपण त्यामध्ये कोंडा टाकून घेऊया. आता आपल्याला कोंडा हा व्यवस्थित आपल्या मसाल्यांमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी देखील इथे दिसायला अगदी सुंदर अशी दिसत आहे. तर परत एकदा आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर आता आपल्याला अगदी थोडंसं मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर कमीत कमी आपण 3 ते 4 मिनटं भाजी व्यवस्थित परतवून घेणार आहोत आणि नंतरून आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत एकदा आपल्याला भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फक्त 4 मिनिटांमध्ये माझी ही कोंड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता दिसायला देखील अगदी सुंदर दिसत आहे आणि चवीला देखील तेवढीच अगदी छान अशी तयार झालेली होती. तुम्ही बघू शकता इथे आपली कोंड्याची भाजी ही बनवून तयार झालेली आहे आणि घरात सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडली. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.